तर नमस्कार मंडळी. तर मंडळी, 61 फाटा मैदान हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आपण बघितलं की आज संध्याकाळी त्याचे लाईव्ह लॉट काढण्यात येतील, तेव्हा आपल्याला समजेल की कोण कोणत्या गटात पळणार आहे. त्याची व्हिडिओ आपण देखील करूयात. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील आणि नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, थंबनेलवरून तर तुम्हाला कळालंच असेल की आपला नक्की विषय काय असणार आहे. तर मित्रांनो, सर्जा 8500 प्लस मथुर बिंदोडचा बेचा बादशाह पब्लिकचं बेताड. तर मित्रांनो, हे आणि त्याचबरोबर ड्रायव्हिंग क्षेत्रातले, बैलगाडी क्षेत्रातले एक नामांकित ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर, हे त्रिकूट जेव्हा एकत्र येतात तेव्हा एक नंबर का होतोच. तर मित्रांनो, हे उद्याच्या मैदानासाठी सज्ज झालेले आहेत. हे त्रिकूट पुन्हा एकदा आपल्याला एकत्र दिसणार. मागच्या वर्षी बघितलं, हेच त्रिकूट होतं मैदानामध्ये आणि ते एक नंबरचा मानकरी झाला. ह्या मैदानात देखील हेच त्रिकूट आपल्याला पाहायला मिळणार आहेत. पण मित्रांनो, काही टॉपचे पैरे देखील झालेले आहेत, पण त्यावर ड्रायव्हर कोण असणार आहेत हे देखील आपल्याला सांगायचं आहे. तर मित्रांनो, घरणिकेचा राजासोबत असणार आहे. जे 100% पैरा फिक्स झालेला आहे. घरणिकेचा राजा आणि दिवाण्या, विठ्ठल नाना यांचा दिवाण्या हा देखील, ह्यांचा पैरा देखील फिक्स झालेला आहे. पहिली घरची गाडी पळत होती तेजाची आणि देवाण्याची, पण आता या मैदानात घरणिकेचा राजा आणि दिवाण्या पळणार आहेत. तर मित्रांनो, त्याचबरोबर कारंडे एक्सप्रेस चिक्या, तर कारंडे एक्सप्रेस चिक्क्याचा पायरा कोणासोबत? तर कारंडे एक्सप्रेस चिक्क्याचा पायरा रायफल 8181, या मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ओळखला जाणार रायफल 8181 हा देखील एक टॉपचा पायरा आहे. त्याचबरोबर आपल्याला दशम हिंदकेसरी बकासूरचा पायरा कोणासोबत असू शकतो? तर नक्कीच मित्रांनो, दशम हिंदकेसरीचा बकासूर जो आहे, दशम हिंदकेसरी झालेला, आता 11 वेळा हिंदकेसरी झाला आणि उद्या जर झाला तर 12 वेळा झाला, तर नक्कीच उद्यासाठी त्याला चान्स आहे. तर मित्रांनो, आपला बकासूरचा पैरा 100% नाही, 99% सांगतो, कारण 1% इकडे तिकडे अलीकडे. तर मित्रांनो, बकासूर कदाचित चिमण्यासोबत पळू शकतो. तो जो संभाजी एक्सप्रेसचा चिमण्या आहे त्यासोबत त्यांचा पायरा होऊ शकतो. तर असे काही पैरे आहेत, पण त्रिकूट त्रिकूट असणार आहे उद्यासाठी मैदान गाजवायला. पण त्याचबरोबर आपल्याला रणजित सर निंबाळकर यांची कन्या जी आहे अंकुरन आणि अंकिताताई हे मैदानात दिसाव्यात असं सगळ्यांची अपेक्षा आहे, सगळ्या प्रेक्षकांची. ह्या दोघीजणी मैदानात उद्यासाठी उपस्थित राहाव्यात अशी सर्वांची इच्छा आहे. धन्यवाद.